श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान
राम भक्त हनुमान महाराज की जय.
हनुमान महाराज पंचवीस. कनिष्ठा दाडोनी दुरी माये पळे गिरी कंदरी येऊन या निजवरी बिलादारी परवेशला.
ओ तो मय राक्षस पुढं पळू लागलेला आहे. तो जे असणारा वाली त्याच्या पाठीमाग आहे, त्याला सांगितलं वालीनं सुग्रीवाला, तू जरा मी आहे म्हणला, तुझी एवढी गरज नाही, पाठीमाग तो लागलेला आहे.
अतर्के बिळते सर्वासी आसुर त्या बिळी बिळवासी आम्ही आधारी रक्षो त्यासी बिळापाशी दोघे आलो.
हो, इथं सुग्रीव सांगू लागला रामाला कथा की हे रामा, अशा पद्धतीनं आम्ही दोघ जण येऊ लागलो. तो जे असणारा राक्षस असुर त्या अतर्के गुप्त असणारं जे बिळ आहे त्या बिळामध्ये तो घुसला. आम्ही दोघ जण त्या बिळाच्या द्वारावर म्हणले आलो.
अंधाराचे विजनेटी दैतरी घे बिळी संकटी आम्ही त्याची न सोडो पाठी बिळणी कटी आलो दोघे.
हो, आता रात्रीच्या समयाला ह्यांना बारा वाजता आरोळी दिलेली आहे, मग तो रात्रच होत ना. रात्रीला राक्षसांना जास्त सरशी असते, दिवसा आटपत नाहीत हे वानर, म्हणून तो रात्रीला आलेला. तरी त्या अंधाराचा फायदा घेऊन तो बिळामध्ये घुसला. बिळाच्या दारावर म्हणले आम्ही दोघ जण बंधू बंधू म्हणले.
वाळे मजला आज्ञा करी सावध राहे बिळाद्वारी निरिघेन बिळा वितरी जो ये वेळी मारोनियो.
वालीनं सांगितलं, हे बघ म्हणले सुग्रीवा, तू इथं बिळाच्या दरवाजावर राहा, इकून तिकून नाही तर लपून माघारी ह्या बाहेर निघाल्यावर तू राखण रामाला, मी एकटा मध्ये जातो बघतो ह्याच्याबरोबर, तुझी काही गरज नाही. अशा पद्धतीनं वालीनं म्हणले मला दरवाजावर त्या बिळाच्या दारावर ठेवलं.
मी म्हणे सवे येईन सायासी वाळी म्हणे त्या मत्स्यकाशी मारावया काय सायसी बैस द्वारासी सावधान.
मी भावाला सांगितलं, अरे तू एकटा कसा, मी मदतीला तुला माझ्याबरोबर दादा येतो. त्याने सांगितलं नाही, तो चिलटासारखा म्हणला माझ्यासमोर, मी एकटा बाद झालो त्या असुराला, तू दारावर रक्षण राहीत, माझा मी त्याला म्हणले बिळामध्ये जाऊन त्याचा संहार करून येतो.
बिळी प्रवेशता वाळी दुदुंबी शेते लेना पाताळी तेथे दान कोट्यान कोटी बळी युदारून कळी मांडिली.
अशा पद्धतीने त्याने बिळामध्ये प्रवेश केला. बीळमध्ये खाली खोल होतं, पाताळामध्ये तो पुढं पुढं मला हुलकाव नाही देत पुढं पळत राहिला. मी पाठीमागे गेलो म्हणले, त्या ठिकाणी आपला तो वाली गेलेला आहे पाठीमाग, सांगू लागलेला आहे रामाला कथा. वाली पाठीमाग त्याच्या लागलेला आहे की तो पुढं मय राक्षस पळू लागलेला आहे. खाली पाताळामध्ये गेल्यानंतर असंख्य राक्षस आहे, त्या राक्षस नगरीमध्ये त्या ठिकाणी म्हणजे तो गेलेला आहे.
युद्ध देखोनी दारुण वाळी झाला सावधान, वरद विजय माळा पूर्ण पाय आपण ते काळी.
ओ पाताळामध्ये राक्षस सर्व त्या राक्षसाबरोबर वाली युद्ध करू लागला. मग गळ्यामध्ये माळ आहे, कोणी कश्यप ऋषीने दिलेली माळ माळ आहे. त्यावेळेस म्हणले विजय तुम्ही आपल्या गळ्यामध्ये माळ घाला, विजय जगा काळ खाये आम्ही माता दिले पाये. गळ्यामध्ये माळ असल्यावर यम सुद्धा तुम्हाला काही करू शकणार नाही. आता त्या कश्यपानं माळ घातलेली आहे, तुळशीची माळ. आता ही कश्यपानं दिलेली जी माळ आहे म्हणजे इंद्रानं दिलेली माळ गळ्यामध्ये घातलेली आहे, वालीनं घातलेली आहे. माळेकडे बघितलं आणि त्या पाताळामध्ये असंख्य राक्षस आहेत. मय नावाचा असुर आहे मुख्य, सर्वाबरोबर एकटा एकटा वाली पाताळामध्ये युद्ध करू लागला. म्हणले रामा, अशा प्रकारे पाताळामध्ये त्यांचं युद्ध चालू झालं.
कश्यप विजय माळा इंद्र दिली कृपेनु मेळा, वाळी संभाळणी गळ मग परमदळी मिसळला.
संकटामध्येही माळ माळ पोहायला लागला तरी तुटली नाही पाहिजे, कामधंदा करत तुटली नाही पाहिजे. माळीला सांभाळा तर तुम्हाला विजय, नाहीतर म्हणले मग गटकाळ्या खात बसावं लागेल नरकामध्ये. तशा पद्धतीनं पाताळामध्ये तो जे असणारा वाळी गळ्यामध्ये त्या माळीला बघितलं, कश्यप ऋषीनं इंद्राला दिली माळ. आणि इंद्राचा पुत्र कोण आहे? वाळी आहे. पुत्र प्रेम आहे, बापाचं प्रेम लेकावर आहे, म्हणून त्या इंद्रानं आपल्या जवळची ती माळ वालीला दिलेली ती माळ माळेकडे त्यानं गळ्यामध्ये नीटनेटकी घातली, जरा सांभाळून म्हणले वाळे गळेकडे कोणाला हात घालू द्यायचा नाही. अशा प्रकारे तो वाली असंख्य राक्षसाबरोबर युद्ध करू लागलेला आहे पाताळामध्ये.
कंठी माळा अलिया देख आयुष्य वैरी होती मुख, युद्ध अलिया सन्मुख रणी निशेष निमावावे.
कंठी पहा, गळ्यामध्ये माळ आहे. महाराज म्हणतात कंठी नाम शिक्का कळी काळाशी धक्का, शिक्का न म्हणे रावण त्याचे केले निसंतान, शिक्का माने हळहळ झाले सर्वांग शीतळ, तुका म्हणे नाम शिक्का पटी वैशिलो निज सुका. कंठामध्ये नाम, गळ्यामध्ये माळ, विजय तुम्हाला. तसं त्या ठिकाणी गळ्यामध्ये माळ सांभाळलेली आहे, कश्यप इंद्राने दिली ती माळ त्याने गळ्यामध्ये सांभाळली आणि असंख्य राक्षसाबरोबर युद्ध करण्यासाठी तयार झालेला आहे. त्याला भीती नाही, ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे त्याला भीती नाही. तसं त्याच्या गळ्यामध्ये, वालीच्या गळ्यामध्ये इंद्राने दिलेली माळ आहे आणि त्यामुळे तो त्याला भीती वाटेना, असंख्य राक्षसाबरोबर तो युद्ध करू लागलेला आहे.
निरहारे निरोधकी युद्ध करिता वर्षे आणखी, बंधू न शके तान भुकी श्रम बाधा नवे वरदे.
तो वाली वरद माळा गळ्यामध्ये निरहारी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी दिवस रात्र युद्ध चालू आहे असंख्य राक्षसाबरोबर. त्याला भोकाची बाधा नाही, तहानेची बाधा नाही, श्रमाची बाधा नाही, अशा पद्धतीनं थकवा नाही. त्या वरद माळेमुळं असंख्य राक्षसाबरोबर तो वाली पाताळामध्ये एकटा युद्ध करू लागला. वरतीवर राक्षस पटपटा मारायला लागलेले, संख्या कमी होऊ लागलेली आहे.
वरदमाळा असता जवळी वाळे वानर आतुरबळी मर्दोनी दानवाची पळी रणकोलोळी गरजत.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.
हरिठोल श्रीराम तुकाराम.